आजी, मला पण तुझ्यासोबत वारीमध्ये यायचंय, मला पण पायी चालायचं असा हट्ट करून वारीमध्ये सहभागी झालेला नातू आजीच्याच डोळ्यासमोरून वाहून जात असताना आजीने एकच टाहो फोडला. बाळा, कशासाठी तू हट्ट केला वारीमध्ये येण्याचा? आता घरी मी एकटी जाऊ का आणि माझ्या लेकीला काय उत्तर देऊ, असं म्हणून आजीने एकच आक्रोश केला. सगळ्याचेच डोळे पाणवले. ही दुर्दैवी घटना मंगळवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अकलूज सराटी येथील नीरा नदीवर घडली. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील झिरपी गावातील रहिवासी असलेले प्रयागबाई प्रभाकर कराबे या नातवासोबत वारीमध्ये सहभागी झाल्या होत्या. प्रयागबाई कराबे यांच्या त्या लेकीचा तो मुलगा होता. गोविंद कल्याण फोके, वय अवघे वीस वर्ष, राहणार झिरपी असं त्याचं नाव. नीरा नदी स्नान करत असताना तो वाहून गेला. गोविंद यंदा पहिल्यांदाच वारीमध्ये सहभागी झाला होता. गोविंद हा प्रयागबाईंच्या लेकीचा मुलगा. नर्मदा कल्याण फोपे यांचा एकुलता एक तो मुलगा. तीन महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या बहिणीने पण याआधी वारीमध्ये आपली वारी पूर्ण केली होती. मीही यंदा आजी तुझ्यासोबत येणार असं म्हणून आजीसोबत हट्ट करून तो वारीमध्ये सहभागी झाला होता. फोपे परिवारात हा शेती मेन व्यवसाय. अठरा जून पासून श्री देवराबुवा हातगावकर दिंडी क्रमांक बारा संत तुकाराम महाराज पालखी रथाच्या मागे ते सहभागी झालेले होते. एक दिवसीय गोविंद अतिशय उत्साही होता. गोविंद व आजी दोघे संत तुकाराम महाराज पालखीमध्ये सहभागी झाले होते. रोजच्या भजनात कीर्तनात तो आनंदाने सहभागी होत असायचा. रात्री उशिरापर्यंत सर्वांसमोर नाचायचा. अकलूज जवळील सराटी गावाजवळ नीरा नदीमध्ये मंगळवारी पहाटेच्या सुमारास तो स्नान करण्यासाठी नदीच्या पात्रामध्ये उतरला. मात्र अचानक पाण्याचा अंदाज आला नसल्यामुळे नदीच्या बोऱ्यात सापडून त्याचा करुण अंत झाला. त्याचा मृतदेह नदीपात्रामध्ये वाहत जात असताना आजीने पाहिला आणि आजीने एकच टाहो फोडला. नदीत वाहून जाणाऱ्या आपल्या नातवाकडे पाहून त्याच्या आजीने एकच आक्रोश केला. आजीचा आवाज ऐकून पुलावरून जाणारे सगळेच वारकरी थांबले. त्यांचे पण डोळे पाणावले. गोविंद हा पहिल्यांदाच वारीमध्ये सहभागी झाला होता आणि ही वारी त्याची शेवटची ठरली. कशापायी तू वारीमध्ये आलास आणि कशापायी तू हट्ट केला? आता घरी मी एकटी जाऊ का? माझ्या लेकीला काय उत्तर देऊ, असं म्हणून त्या ओरडत होत्या आणि सगळ्याचेच डोळे पाणवत होते. मात्र दरम्यान सहा वाजण्याच्या सुमारास नदीचे पाण्याचे प्रवाह जरा जास्तच होता. त्यामुळे आजी एकटीच हुंदके देत नदीच्या किनाऱ्यावर बसून राहिली. दिंडीतल्या काही लोकांनी रस्ता अडवला आणि पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी पण त्या नातवाला शोधून देतो असं म्हटल्यानंतर काही महिला त्या आजीसोबत थांबल्या आणि पोलीस पुढचा शोध घेत आहेत. मात्र आनंदाच्या ह्या वारीमध्ये आजीवर आणि दिंडीवर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. गोविंदाची वारी मात्र शेवटचीच ठरली. विठुरायाची भेट मात्र अपूर्णच राहिली.